कशा प्रकारे एस टी महामंडळामध्ये जी महिला आहेत, जे महिला कंडक्टर आहेत, ते कशा प्रकारे त्यांच्या पदाचा चुकीचा वापर, त्यांच्या पॉवरचा चुकीचा वापर या ठिकाणी करताना दिसतात. कारण की मी आज एक सत्य घटना तुम्हाला सांगणार आहे. जो अनुभव आज मी घेतला, कशा प्रकारे एक महिला कंडक्टर माझ्यासोबत आज चुकीचा चुकीच्या पॉवरचा, चुकीच्या आरक्षण महिला आरक्षणाचा वापर करून त्या व्यक्तीने, त्या महिला कंडक्टरने माझ्याशी वाद घालण्याचा प्रयत्न केला, मला मारण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला. छोट्याशा पैशासाठी या ठिकाणी कशा प्रकारे एका महिला कंडक्टरने या ठिकाणी एका ग्राहकाला, ग्राहक जेव्हा स्वतःचे पैसे मागतो, ठीक आहे, म्हणजे आपण आपले पैसे मागतो तेवढ्यातच एक महिला कंडक्टर आपल्याला मारायला सुरुवात करते. आज मी तुम्हाला ते पूर्ण गोष्ट सांगणार आहे मित्रांनो, आणि याचा अनुभव जो आहे हा अनुभव मी स्वतः मित्रांनो मी स्वतः घेतलेला आहे अनुभव, ठीक आहे. आज तर आज मी तुम्हाला पूर्ण गोष्ट सांगणार आहे, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. तुम्हाला मी पूर्ण गोष्ट सांगणार आहे कशा प्रकारे त्या महिला कंडक्टरने या ठिकाणी छोट्याशा पैशासाठी मला ते वाद घातला, ठीक आहे. आणि मी जे बोललो ते सही झालं, ते सुद्धा मारावर मारा मला मारायला सुद्धा त्या ठिकाणी सुरुवात केली. परंतु हा भारत सेना आहे मित्रांनो, नॉर्मल पट्टे असतात या ठिकाणी त्याने हार मानली असती, पण भारत सेना आहे, चार चापटांपैकी एक सुद्धा चापट भारत सेना या ठिकाणी लागू दिली नाही. आणि उलट मी तिला तिथे चोलावर चॅलेंज करून आलो की मी तुझ्यावर एक कारवाई, नक्कीच कारवाई या ठिकाणी करणार आहे, ठीक आहे. परंतु असो, मी क्षमा करून टाकतो ते महिला आहे म्हणून, परंतु मी तुम्हाला पूर्ण गोष्ट सांगणार आहे या ठिकाणी मित्रांनो, पूर्ण गोष्ट सांगणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. बघा, मी या ठिकाणी बसमध्ये बघित बसलो होतो. बसमध्ये बसल्याच्या नंतर मित्रांनो माझ्याजवळ एक शंभर रुपयाची नोट होती, परंतु जे तिकीट होतं ते चाळीस रुपयाचं होतं. त्याच्यामुळे मला साठ रुपये परत द्यायचे होते, परंतु चिल्लर नसल्यामुळे त्या महिला कंडक्टरने या ठिकाणी साठ रुपये नंतर देतो म्हणून सांगितलं आणि त्या तिकिटावरती साठ रुपयाची रक्कम तिने त्या ठिकाणी लिहिली. असो, मला त्याच्याबद्दल काही म्हणणं नाही आहे, मी तेवढं मॅच्युअर आहे. त्यानंतर ते तिकीट मी ठेवलं. नंतर समोरचं बस स्टॉप आल्याच्या नंतर त्या ठिकाणी मित्रांनो मी माझे साठ रुपये मागितले किंवा मला माझे साठ रुपये पाहिजे, ठीक आहे. समोरून हा ते महिला कंडक्टर मला म्हणते की माझ्याजवळ चिल्लर नाही आहे. आता एवढी गर्दी असल्यासुद्धा ते मला म्हणते माझ्याजवळ चिल्लर नाही आहे, ठीक आहे. त्यानंतर मी तिला म्हणितलं की तुम्ही तुमच्यासमोर जे इतर कंडक्टर्स लोक आहे, जे तुमचं ऑफिस आहे, त्या ऑफिसमध्ये जाऊन तुम्ही चिल्लर मागा. परंतु तरीसुद्धा ती मन महिला कंडक्टर मला म्हणाली की मी काय करू, मी तुला चिल्लर नाही देऊ शकत.
मा तुला चिल्लर भेटत नाही तर मी काय करू? मग मी म्हटलं मॅडम तुम्ही कंडक्टर आहे, तुमची जबाबदारी आहे ग्राहकाला चिल्लर देणे. ते मला म्हणाले ए जास्त शिल्लक बोलू नको, तू तुझं काम कर, सकाळी सकाळी भांग पिऊन येतं काय? मग ठीक आहे. असो, मी दुर्लक्ष केलं एक महिला म्हणून, मी तिच्याशी वाद घातला नाही. नंतर मी माझ्याजवळची दहाची नोट तिला दिली, ठीक आहे. नंतर मी त्या ठिकाणी मी स्वतःच त्या ठिकाणी सर्व सॉल्व केलं आणि मी तिकडून जात होतो. त्यानंतर मग hello good morning good morning. त्यानंतर काय झालं मित्रांनो, मी माझी दहाची नोट त्या ठिकाणी तिला दिली आणि जाता जाता ते महिला कंडक्टर मला म्हणाली होती की राधे राधे भैया, ते महिला कंडक्टर मला म्हणाली होती की तुम्ही सकाळी सकाळी भांग पिऊन येता काय? काय म्हणे, सकाळी सकाळी भांग पिऊन येता काय, डोकं कामावर नसते काय? त्याच्यामुळे काय झालं, म्हटलं की आता मी याला धडा शिकवतोच म्हटलं, आता मी जास्त बोलून राहील म्हटलं, ठीक आहे. आतापर्यंत महिला समजून एक महिलेचा रिस्पेक्ट करून मी याला सोडलं होतं, परंतु म्हटलं आता मी याला सोडणार नाही त्या महिलेला. त्यानंतर मग ते मी तिला म्हटलं की कंडक्टर तुम्ही आहे की मी आहे? मग ते म्हणे की बा तू शिल्लक जास्त बोलू नको म्हणे. म्हणे मी म्हटलं की हा बघा तुम्ही कंडक्टर आहे, तुमची जबाबदारी आहे मला चिल्लर करून देणं, ठीक आहे. आणि त्याच्यात काही एवढं विशेष नाही आहे, तुम्ही मला चिल्लर द्यायला पाहिजे होती, ठीक आहे. तर मग ते म्हणाले की तू जास्त शिल्लक बोलू नको. मग त्यानंतर जास्त शपरला काय असं तसं खूप मला वाईट वाईट त्या ठिकाणी बोलायला लागले, ते शिवीगाळसुद्धा करायचा प्रयत्न केला. त्यानंतर मी बसच्या खाली उतरून मी त्या ठिकाणी तिला सांगितलं की <clears throat> तुम्ही शासनाने नेमलेले कर्मचारी आहे, ग्राहकाचं ग्राहकांचं सेवा करण्याचं तुमचा कर्तव्य आहे मॅडम, असं बोललं सरळ. त्यानंतर तिचा पारा आहे की नाही असं बोलल्यानंतर खूप वर गेला. आता खरं बोलल्यानंतर तसं झोमते ना, तसं तो पारा खूप वर गेला. त्यानंतर काय झालं मित्रांनो, ते सरळ म्हणते डायरेक्ट अशी डायरेक्ट मारायसाठी उठली होती, समजत नाही का, शपारला का जास्त, हां शिल्लक बोलून राहिला का जास्त, असं तसं. मी काय म्हटलं, बाबा मॅडम तुम्ही मी माझ्या तिकिटाचे पैसे मागून राहिलो, सा तुम्ही शासनाने नेमलेले एक नोकरदार वर्ग आहे, शासनाने नेमलेले नोकर आहे, ग्राहकाची सेवा करणं तुमचं कर्तव्य आहे, यासाठी तुम्हाला वाद घालण्यात त्या ठिकाणी काहीच प्रश्न उपस्थित नाही होत. ते डायरेक्ट त्या ठिकाणी मारायला आली आणि मारायला आल्यानंतर तिने पहिली चापट मारतात, तिला वाटलं की आपण या पोराला या ठिकाणी मारू, पण हा नॉर्मल व्यक्ती नाही आहे मित्रांनो. भारत सेना नाम सोचकर गंगाधर समझा क्या. देखिए दोस्तो, मी भारत सेना होतो, ते माझ्याला काहीच फरक नाही पडत, ठीक आहे. पहिली चापट मारली, मी त्या हात पकडला, दुसरी मारली तरी हात पकडला, तिसरी मारली तरी हात पकडला, चौथी मारली चौथी उगवली, काहीच फरक नाही पडत. आणि नंतर मग मी ते खूप लोक होते असे, मी त्याला सांगितलं मी माझे दहा रुपये मागून राहिलो म्हटलं, ते दहा रुपये मी माझे दहा रुपये मागून राहिलो, तुम्ही मारायला कसं काय लागले दहा रुपयासाठी? मी काय त्यात काय चुकीचं करून राहिलो, मी फक्त माझे दहा रुपये मागून राहिलो, त्यात काय चूक केली मी एवढे वेळ? सर त्या ठिकाणी सर्व लोकांपुढे मी त्याचं त्या ठिकाणी सांगितलं. आणि त्यानंतर इतर काही कंडक्टर मित्र होते, त्यांनी त्या ठिकाणी तिला आवरलं, त्या मूर्ख महिलेला आवरलं. तर अशा प्रकारे मित्रांनो काही जे महिला असतात हे आता त्यांना काय, आता मला एक गोष्ट सांगा मित्रांनो, एक खूप व्हिडिओ व्हायरल होतात की बाबा महिलाला एखाद्या व्यक्ती छेडतो, ठीक आहे, नंतर महिला त्याला मारते, मारायला सुरुवात करते. परंतु लोक खूप हुशार झालेले आहेत. जरी कायदा महिलेच्या बाजूने चांगली गोष्ट आहे, परंतु एखादी महिला जर त्या कायद्याचा चुकीचा वापर करत असेल तर निश्चितच ते योग्य नाही आणि ते सर्व लोकांना त्या ठिकाणी समजते. ठीक आहे, लोक खूप या ठिकाणी समजदार आहेत, त्यांना लगेच ती गोष्ट समजून जाते कोणती महिला चुकीचा वापर या ठिकाणी करत आहे. ठीक आहे, आता बरेच वेळा तुम्ही व्हिडिओज बघू शकता, बऱ्याचशा महिला या ठिकाणी बसमध्ये किंवा इतर ठिकाणी इतर लोकांना मारताना दिसतात आपल्याला, छेडतात म्हणून. ठीक आहे, ते मान्य आहे ना, पण मारायचा अधिकार कोणी दिला तुम्हाला त्या ठिकाणी? ते मान्य आहे, पण कायदा हातात घेण्याचा अधिकार कोणी दिला तुम्हाला त्या ठिकाणी? ठीक आहे, तरी चुकीचा मित्रांनो. आणि त्यांचाच बघून इतर जे महिला ते सुद्धा त्या ठिकाणी अशा छोट्या छोट्या कारणाहून मारण्याचा मार त्या ठिकाणी दिसलेला आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, तुम्ही जर पुरुष असाल आणि तुमची चूक जर नसेल आणि ते महिला कितीही त्या ठिकाणी मारण्याचा प्रयत्न करा, अजिबात खपून घ्यायचा नाही. जर तुमची बाजू ओरिजिनल असेल, तुमची चूक नसेल तर मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा. तर अशा प्रकारचा मूर्खपणा आज या लेडीज कंडक्टरने या ठिकाणी केला. मी फक्त अरे आपण आपले पैसे मागायला या ठिकाणी गेलो आणि समोरचा व्यक्ती अचानक मारायला सुरुवात करतो, आपण डायरेक्ट त्यावर केस करू शकतो ना मित्रांनो, किती चुकीचं आहे. आपण आपले पैसे मागू राहिलो, समोरचा डायरेक्ट मारायला लागला, हे असं काही काय कितपत योग्य आहे ते? हे मित्रांनो, लेडीज कंडक्टर चांगली गोष्ट आहे, महिला आरक्षण चांगली गोष्ट आहे, पण मी माझे पैसे मागायला गेलो सरळ मारायला लागले, हे चुकीचं आहे ना. दहा रुपयासाठी यार यार भिकारी तरी या ठिकाणी ॲडजस्टमेंट करून घेते, पण हे तर भिकारीपेक्षा पण जास्त हे झाले. ठीक आहे, अशा प्रकारे विषय आहे मित्रांनो. असा मूर्खपणा करण्याचा प्रयत्न या ठिकाणी यांनी केलेला आहे. ठीक आहे, असो असे म्हटलं की हा अनुभव मी माझ्या सबस्क्रायबर्सला शेअर करतो मित्रांनो. ठीक आहे, तर मी तुम्हाला शेअर करा मित्रांनो. चला मित्रांनो, तुम्ही जर खरे असाल तर अजिबात खपवून घेऊ नका मित्रांनो. ठीक आहे, जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.